Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. न्यू इंडिया अश्युरन्स कंपनीमधनं वेकन्सी आलेली आहे. ही केंद्र सरकारची नोकरी असणार आहे आणि वयोमर्यादा 21 ते 30 वर्षापर्यंत असणार आहे. वेतन पाहू शकता आणि ही परमनंट स्वरूपाची नोकरी असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. पण ऑफिशियल वेबसाईटवर जाण्याआधी जे व्ह्युअर्स माझा व्हिडिओ पाहत आहे त्यांनी नक्की आपल्या चॅनलला शेअर, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे official website, the New India Assurance Company Limited. He public sector आहे जनरल इन्शुरन्समध्ये आणि तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या स्टेट्समधनं वेकन्सी आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये 81 वेकन्सीज आहे, SC, ST, OBC, EWS, UR. पाहू शकता 21/9/0843. तर अशी ही वेकन्सी आहे आणि उद्यापासून हिची ॲप्लिकेशन सुरू होणार आहे 15 तारखेपर्यंत. ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे 2 तारखेला, 2 मार्च 2024 आणि मेन एक्झाम जी होणार आहे तिची डेट तुम्हाला नंतर सांगण्यात येईल. कॉल लेटर 7 दिवसाच्या आधी डाउनलोड करायचे आहे एक्झामच्या. आणि ही OFFICIAL WEBSITE आहे जी ब्लू कलरमध्ये तुम्हाला दिसते आहे. त्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया पाहू शकतो. सिटीझन ऑफ इंडिया हवं. त्यानंतर मिनिमम एज 21 to 30 हवं आणि एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे इथे कास्टनुसार. Educational qualification SSC, HSC, intermediate, graduation लेवलपर्यंत हवं, ग्रॅज्युएशन लेवलपर्यंत पासिंग हवं आहे. Knowledge of reading, writing, speaking regional language हवं आहे, म्हणजे महाराष्ट्रात जर अप्लाय करत असाल तर मराठी येणे आवश्यक आहे. त्यानंतर इथे डिसेबिलिटीजबद्दल दिलेलं आहे. स्क्राईब पाहिजे असेल त्याच्यासाठी दिलेलं आहे EWSसाठी. त्यानंतर प्री एक्झामिनेशनचं स्केड्यूल दिलेलं आहे. सिलेक्शन प्रोसिजर, तर आधी ऑनलाईन टेस्ट होईल प्रिलिमिनरी, त्यानंतर मेन एक्झामिनेशन होईल आणि मग शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटनंचं सिलेक्शन होईल. तर पाहू शकता प्रिलिमिनरी एक्झामिनेशनमध्ये English language, reasoning, numerical ability 30, 35, 35 असे 100 मार्क्सचे क्वेश्चन असतील. त्यानंतर मेन्स एक्झामिनेशनमध्ये English language, reasoning, numerical ability, computer knowledge आणि जनरल अवेअरनेस 40 मार्क्स ईच असणार आहे. 40 क्वेश्चन्स ईच असणार आहे, सॉरी, 200 क्वेश्चन असणार आहे 250 मार्काला. पेनल्टी फॉर रॉंग आन्सर दोन्ही एक्झामिनेशनमध्ये ॲप्लिकेबल आहे, म्हणजे दोन्ही एक्झामिनेशनमध्ये जर तुम्ही चुकीची आन्सर द्याल तर रॉंग मार्क कापण्यात येतील, निगेटिव्ह मार्किंग असेल. त्यानंतर रिजनल लँग्वेज टेस्ट होईल. लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स, तर लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स काय हवं आहे ते पाहू शकता तुम्ही.
त्यानंतर एक्झामिनेशन सेंटर्स पाहू शकता आपण. महाराष्ट्रात अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रत्नागिरी आणि मेन्ससाठी मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि पुणे, MM रिजन. फीज पाहू शकता. कॅटेगरीसाठी 100 रुपीज आणि अदर कॅटेगरीसाठी 850 rupees. How to apply: application registration करायचं, मग फी भरायची आणि डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. आता डॉक्युमेंट्स किती साईजचे अपलोड करायचे, ॲप्लिकेशन ब्लॉक लेटर्समध्ये भरायचं, हे सगळं इथे व्यवस्थित दिलेलं आहे. ते तुम्ही वाचून घ्या आणि मग ॲप्लिकेशन भरा. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. जनरल इन्स्ट्रक्शन्स वाचून घ्या ॲप्लिकेशन भरायच्या आधी. त्यानंतर हे डिक्लेरेशन असतं. हे प्रत्येक एक्झामच्या ॲप्लिकेशनमध्ये आपण भरतो आहे, छोट्या कुटुंबाचं पण भरतो आहे. ते महाराष्ट्र गव्हर्मेंट नोकरीमध्ये असतं. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत thank you.